यवतमाळचे दृश्य आपण पाहतोय, जिथे जिल्हाभरात धुक्याचं साम्राज्य पसरलंय आणि त्यामुळे महामार्गावरती वाहनांचा वेगही मंदावलाय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय राठोडांनी.
यवतमाळ जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून कडाक्याची थंडी पडते. अशात सकाळपासून आज नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर आपण पाहू शकतो की कशा प्रकारे धुके पडलेले आहे. धुके एवढे दाट पडलेले आहे की जणू काही रस्ता हरवला आहे धुक्यामध्ये. धुक्यामधून चालताना गाड्यांना हेडलाईट लावून चालावं लागत आहे. संपूर्ण रस्ता जे आहे तर धुक्यामुळे पांढरं शुभ्र झालेला आहे, काही दिसेनासं झालेलं आहे. शेत शिवारात जर आपण बघितलं तर शेत शिवार सुद्धा दिसत नाही अशा प्रकारचे धुके पडलेले आहे. त्यामुळे पांढरं शुभ्र धुके पडल्यामुळे संपूर्ण वाट हरवलेली आहे, महामार्ग हरवलेला आहे. त्यामुळे या धुक्यामधून जाताना वाहनांना एकदम हळू जावं लागत आहे, हेडलाईट लावावं लागत आहे आणि पार्किंग लाईट लावून प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे या धुक्यामुळे शेतपिकातील रब्बी हंगामातील पिकांना नेमका फायदा की नुकसान होणार हे सध्या सांगणं कठीण ठरणार आहे. Sanjay Rathod, Saam TV news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.